आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. तब्बल 5 दशकांहून अधिक काळ रसिकांच्या मनावर हुकमत गाजवणारे बॉलिवूडचे हीरो Dharmendra यांचे नुकतेच निधन झाले. ॲक्शन, भावनाप्रधान अशा विविध चित्रपटांतून मोठ्या पडद्यावर गाजलेलं हे व्यक्तिमत्व आज काळाच्या पडद्याआड गेलं. आपल्या कसदार अभिनयाच्या बळावर चित्रपट रसिकांच्या मनावर त्यांची स्मृती कायमची कोरली जाईल. 1960च्या दशकात भारतीय सिनेसृष्टीत पदार्पण करून चित्रपटात सर्वसामान्य माणसांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या कथानकांमधून उठावदार भूमिका साकारणारे आणि भारतीय प्रेक्षकांची मनं जिंकून सिनेजगतात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेते Dharmendra देओल यांची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली. आत्ताच्या तरुणाईला कल्पना नसेल, पण एक पिढी त्यांच्या लकबीची, त्यांच्या केशभूषेची, वेशभूषेची चाहती होती. शोलेमधील त्यांनी साकारलेला वीरू आजही घनिष्ठ मैत्रीचं प्रतीक आणि तडफदार नायक म्हणून भारतीय रसिक मनांवर अधिराज्य गाजवतो आहे. अनेक वेळा शोलेमधील त्यांच्या पाण्याच्या टाकीवरील खुमासदार प्रसंगही आजही आजच्या राजकीय क्षेत्रात उत्साही कार्यकर्ते आंदोलन म्हणून अंगीकारतात. धरमवीर, चुपके चुपके, सत्यकाम, अनुपमा, मेरा गाव मेरा देश आणि ड्रीम गर्ल यांसारख्या जवळपास 250 सुप्रसिद्ध कलाकृतीत Dharmendra यांनी साकारलेल्या भूमिका कायम स्मरणात राहतील. सिनेसृष्टीच्या धरमपाजींना महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.